Hello friends, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर आमची इकडे बोरनांची तयारी चालू आहे. आज आहे रथसप्तमी आणि आज आम्ही करतोय ओवीचे बोरन्हाण. तर इकडे माझे असे डेकोरेशन चालू आहे. चला तर मग बघूयात की कशा प्रकारे डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. तर इकडे आमचे असे मस्त डेकोरेशन करून झालेले आहे व आत्ता डेकोरेशन झाल्यानंतर इकडे ओवी आणि मी आता तयार होत आहोत. तर ओवी आणि मी बोरनांसाठी फायनली रेडी झालेलो आहोत. ओवी ब्लॅक ड्रेसमध्ये आणि त्या हलव्यांच्या दागिन्यामध्ये खूप गोड दिसत आहे, जे दागिने मी स्वतः माझ्या हाताने माझ्या पिल्लूसाठी बनवलेले आहेत. ओवीला एवढं छान तयार केल्यानंतर म्हटलं सुरुवातीला काही व्हिडिओज आणि फोटो क्लिक करावेत, त्यासाठी आमच्या इकडे प्रयत्न चालू होते, पण काही केल्या ओवी काही रिस्पॉन्स देत नव्हती. तरी देखील अशीच काहीसे फोटो आणि व्हिडिओज क्लिक केले, कारण तिला एवढं छान तयार केलं होतं. पण त्यावेळी सर्वात मोठा टास्क हा होता की ओवीला ते हलव्याचे दागिने घालणे. खूप प्रयत्नानंतर तिला कसे बसे ते हलव्याचे दागिने आम्ही घातले खरे, पण तरी देखील शेवटपर्यंत खात्री नव्हती की कार्यक्रम होईपर्यंत ते दागिने ओवी ठेवेल. त्यानंतर फायनली बोरनांच्या विधीला आम्ही इकडे सुरुवात केली. तर आम्ही सगळ्यांनी इकडे ओवीला ओवाळून घेतलं. आमच्या सोसायटीमधील माझ्या ह्या दोन फ्रेंड देखील इथे ओवीच्या बोरनांसाठी आल्या होत्या, ज्या माझ्या घराच्या समोरच राहतात.
पटकन येशील.
खरं तर बोरन्हाण म्हणजे लहान मुलांचा कौतुक सोहळाच. हा सोहळा मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत केला जातो. टोमॅटो तेवढं घ्यायची, तिला नवीन रोज काहीतरी वेगळं द्यायला पाहिजे. 2 दिवस झाले टोमॅटोच्याच मागे.
तिला टोमॅटोच आवडते.
आपलं अन्नप्राशन व्हायचं अजून, असं नाही खाऊ बाळा काय पण. आपल्या मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून हे बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. बाळ जन्मल्यानंतर 5 वर्षांपर्यंत हे बोरन्हाण केले जाते. तर आमच्या ओवीचे हे पहिलेच बोरन्हाण आहे व ती अजून खूप लहान असल्याने असा हा शॉर्ट बट स्वीट बोरन्हाण करण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. तर हा बोरन्हाणाचा संपूर्ण फंक्शन ओवी देखील खूप एन्जॉय करत होती आणि त्याचबरोबर ओवीचे आलेले छोटेसे चिमुकले फ्रेंड्स देखील इथे एन्जॉय करत आहेत. आणि सगळ्यात शेवटी इथे ओवीच्या मम्मी पप्पांनी ओवीला छानशी शंभू घातली, पण ओवी मात्र लाह्या, चॉकलेट्स, बिस्किट याच्यामध्येच रमली होती. आणि इथे शेवटी ओवीसोबत थोडेसे फोटो व्हिडिओज क्लिक केले आणि असा हा बोरन्हाणाचा कार्यक्रम इथे छानपैकी पार पडला. पण कार्यक्रम जरी संपला असेल तरी ब्लॉग अजून संपलेला नाहीये, कारण कार्यक्रमानंतर ओवीने खूप सारी अशी मस्ती केलेली आहे. जायचंय का? बघा तिचं कसं चालू आहे आणि एवढ्या कसं तिला फक्त खेळायलाच पाहिजे तिचं तिला. बाई.
तिला रेलगाडी दी बरं, एक मिनिटातच कशी करून टाकेल. एक चेअर दे ना तिच्या हातात.
ओवी.
हे बघ, हे बघ. हे दे ना तिला.
झाला.
तोंडात घालेल ती बिस्किट समजून.
अगं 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 अगं, तुटली तुटली तुटली.
बिस्किटची चेअर, बिस्किटच्या चेअरचे हाल बघा इकडे.
तिला कलर माहिती बिस्किटचा.
हं?
बिस्किटचा कलर माहिती तिला.
तिला बिस्किटचा कलर माहिती आहे.
लगेच कसं तिने तोंडात घातले?
लय विरघळणार बिस्किट आहे.
चुरमुरे घातले नाही, काय खालचं घातलं नाही, किंवा झालं तिने, पण बिस्किट कसं बरोबर.
झाला झाला. तर आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप खास होता. आमच्या लाडक्या ओवीच्या बोरन्हाणाच्या या सुंदर आठवणी आम्ही तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करण्याचा हा छोटासा प्रयत्न. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, काळजी घ्या आणि एन्जॉय करा. बाय.